राम राम मंडळी, तर आज आपण आहोत, मी सर्वप्रथम माझा परिचय, मी गजेंद्र लहाने, कृषी सेवक, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, पैठण. तर आपण आज आहोत पैठण तालुका, बालानगर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील बळीराम भाऊ गोरडे यांच्या बागेमध्ये. भाऊच्या बागेचं 3.5 महिन्यापासून नियोजन आपल्याकडे असल्या कारणानं आता सर्वप्रथम भाऊ, तुम्ही तुमचा परिचय आमच्या याला करून द्या.
माझं नाव बळीराम एकनाथ गोरडे, राहणार पैठण, राहणार बालानगर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. लहाने साहेबाच्या पहिल्या दिवसापासून लहाने साहेबाकडे ट्रीटमेंट आहे. वेकअप आपण वरून 3 वेळेस फवारणी घेतली, ड्रीप वॉटर 2 वेळेस सोडलं. एक साईजला भरपूर चांगला फरक पडला त्यांना. साईज एक नंबर झाली आपली. 3.5 महिन्याचं आमच्याकडं पैठण तालुक्यात मिरग बार भरपूर आहे, पण आपल्या मालासारखी कोणाची साईज नाही. जे प्रॉडक्ट आपण लहाने साहेब दिलेले प्रॉडक्ट म्हणजे वेकअप आणि ते त्यांचे यूज करायला आपण त्यांच्या यांना साईज आपल्याला भरपूर चांगली आली. माझी एक इच्छा आहे बाबा, पैठण तालुक्यातले जेवढे बी मिरग बार असतील त्यांनी वेकअप हे फळासाठी घेतलं पाहिजे, कारण यांना साईज खूप चांगली येते आणि फळामध्ये बी लवचिकपणा असतो, फळ बी असं नरम साईजमध्ये असतं. आणि जमीन आपली थोडी काळसर असल्यामुळं हे ॲक्वाकेअर बी एक नंबर काम करते. ॲक्वाकेअर हे सेंटर एक कंपनीचं ॲक्वाकेअर त्यांच्याच. तर जमीन आपली थोडी ब्लॅक असल्यामुळं थोडे पाणी निचरा व्हायला थोडी अडचण येते, त्याच्यामुळे ॲक्वाकेअर सोडल्यानंतर बी जमीन भुसभुशीत होती चांगली, त्याचा बी चांगला खूप रिझल्ट आहे.